सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या गोडाऊन आवारात लोकनियुक्त महिला सरपंच मेघा निकम यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या विशेष ग्रामसभेला मोजकीच संख्या दिसून आल्याने ग्रामस्थांनी ग्रामसभेला पाठ फिरवली काय असा प्रश्न जणू ग्रामस्थांमध्ये उपस्थित झाला. या विशेष ग्रामसभाद्वारे ग्रामविकास अधिकारी बी आर निकम यांनी मागील प्रोसिडिंग वाचून कायम केली, तसेच गावात झालेल्या कामाबद्दल माहिती देखील देण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर एकर कमी भरल्यास वसुलीत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदारांना पन्नास टक्के करात सूट देण्याबाबत सरपंच मेघा निकम यांच्याकडून माहिती देण्यात आली आहे. तसेच उपस्थित ग्रामस्थांनी गावातील विविध समस्यांचा पाढा वाचलाय. ग्रामस्थांनी कळवलेल्या सर्व समस्या ग्रामविकास अधिकारी यांनी सरपंच मेघा निकम यांच्या सांगण्यावरून लिहून घेतल्या, तसेच सर्व समस्या सोडविण्याची आश्वासन दिले. यावेळी सरपंच मेघा निकम, ग्रामविकास अधिकारी बी आर निकम, अंगणवाडी सेविका आशा वर्कर व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात शांततेत पार पडली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज दिनांक चोवीस नोव्हेंबर सो रोजी थाळनेर येथे विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. त्या अंतर्गत पंचायत समृद्ध गाव अभियान या अंतर्गत आपल्याला जी करवसुलीमध्ये सूट मिळालेली आहे त्या संदर्भात माहिती देण्यात आली. तसंच बजेट पण आपल्याला येणाऱ्या आर्थिक वर्षाचं बजेटही तिथे सादर करण्यात आलं आणि सर्व ग्रामस्थांनी खेळीमेळीच्या वातावरणात उत्साहाने ही ग्रामसभा संपन्न झाली. आणि या सर्व योजनांचा जे पंचायत समृद्ध अभियानांतर्गत जी पन्नास टक्के कर करवसुली न भूतो न भविष्य सरकारने जी ग्रामपंचायतींना दिलेली आहे त्या अंतर्गत सर्वांनी गावकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपली घरपट्टी, करपट्टी सगळ्यांनी, पाणीपट्टी सगळ्यांनी जमा करावी आणि या अभियानात आपल्या गावाचं नाव पुढे करावं ही विनंती. आणि सर्व ग्रामस्थांनी या ग्रामसभेला चांगला प्रसिद्ध प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे सर्वांचे आभार. धन्यवाद.